घरकुलांमध्ये 50,000 रुपये अतिरिक्त वाढ, खासदार अमर काळे यांच्या पाठपुराव्याला आले यश. ग्रामीण भागातील घरकुलांना 2,50,000 रुपये देण्याच्या मागणीवर ठाम, पाठपुरावा करणार खासदार अमर काळे. शहरी भागातील घरकुलांना देण्यात येणाऱ्या 2,50,000 प्रमाणेच ग्रामीण भागातील घरकुलांनाही 2,50,000 रुपये द्यावे अशी मागणी खासदार अमर काळे यांनी ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. तसेच लोकसभेत सुद्धा सदर मुद्दा उपस्थित करून शहरीप्रमाणेच ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना 2,50,000 रुपये देण्यात यावं अशी मागणी करत लोकसभेचं लक्ष वेधलं होतं. तसेच अनेक वेळा याबाबत मागणी रेटून धरली होती. आता घरकुल लाभार्थ्यांना 50,000 रुपयांची अतिरिक्त वाढ करण्यात आली असल्यानं खासदार अमर काळे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आहे. सरकारच्या वतीनं सरसकट घरकुल लाभार्थ्यांना 50,000ची अतिरिक्त वाढ देण्यात आली आहे. याबद्दल समाधान जरी असले तरी आमची मूळ मागणी ग्रामीण भागातील घरकुलांना 2,50,000 रुपये देण्याची होती. आमचं पूर्ण समाधान झालं नाही. ग्रामीण भागातील घरकुल धारकांना 2,50,000 रुपये देण्याच्या मागणीसाठी आम्ही ठाम असून याबाबत सतत पाठपुरावा करणार असल्याची प्रतिक्रिया खासदार अमर काळे यांनी दिली आहे.